अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून गोंधळ निर्माण झालाय. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ राहिला नाही. प्रत्येक जण आपापल्या दिशेने पळतोय. कुणाला उमेदवार ठरवतात ते उमेदवारही पळून जात आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने आता 2019 त्यामुळे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने आता 2029ची तयारी करावी. आमचा 400 पारचा नारा यशस्वी होणार, अशी टीका अहमदनगर दक्षिणचे खासदार आणि उमेदवार सुजय विखे यांनी केले.
त्यांना महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ राहिलेला नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या दिशेने पळतोय. कोणाला उमेदवार ठरवतात मग ते उमेदवारही पळून जातात. त्यामुळे त्या भीतीने उमेदवारी जाहीर व्हायना. आता महादेव जानकर साहेब अगोदर त्यांच्या जागा वाटपामध्ये होते, नंतर ते भाजपमध्ये दिसले. बरेचसे लोक जाऊन आले पण त्यांचा प्रवेश नाही. लोक अजूनही संदिग्ध परिस्थितीत आहे की काय होतं आहे. आणि म्हणून हीच परिस्थिती संपूर्ण देशाची आहे की या सगळ्या महाविकास आघाडी आणि INDIAची जी आघाडी आहे यांनी आता 2029ची तयारी करावी. ज्यांची जनता ही आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या पाठीमागे उभी आहे आणि 400 पार हा नारा यशस्वी होणार या बाबतीत कुठलीही संदिग्धता राहिलेली नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.